नमस्कार, sneha's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण homemade mango माझा बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याचा आपण एक साल काढून घ्यायचं, वरचं अर्धीच घेणार आहे, पूर्ण साल काढून घ्यायचं कैरीच्या वरचा. आणि एक मी mango घेतलेला आहे, बाजारात विकत मिळतो तो घेतलेला आहे. आता याचा हाफच मी अर्धी साईड कट करून घेणार आहे. आता कट करून घेणार आहे. बघा, मी अर्धी वाटी कट करून घेतलेला आहे. हा कच्ची कैरी होती, ती कट करून घेतलेली आहे. आता पिकलेला आपण आंबा आहे तो कट करून घेणार आहोत. बघा, mango मी कट करून घेत आहे. मी एक वाटी आंबा घेतला, एक वाटी mango घेतलेला आहे, म्हणजे मी एक पूर्ण आंबा घेतलेला आहे आणि अर्धी कैरी कट करून घेतलेली आहे. आता आपण पुढील प्रोसेस बघूया. एक पातेलं घेतलेलं आहे, ते आता गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी 2 वाटी पाणी टाकणार आहे. पाणी छान गरम झाल्यावरती आपण त्यामध्ये mango कट करून घेतलेला, आंबा कट करून घेतलेला आहे तो टाकणार आहोत आणि अर्धी कैरी कट केलेली ते टाकणार आहोत. छान उकळी येऊ द्यायची पाण्याला. हे बघा, पाणी छान उकळत आलेलं आहे. आता आपण त्यामध्ये mango टाकणार आहोत.
5 ते 7 मिनिट छान शिजवून घ्यायचे दोन्ही पण. कच्ची कैरी टाकली ना आपण त्यामध्ये. आता त्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकत आहे गोड होण्यासाठी. 5 ते 7 मिनिट छान उकळून घ्यायचे ते सगळं मिश्रण. हे बघा, सगळं छान शिजलेलं आहे. तो आपण कच्ची कैरी टाकली होती ती पण छान शिजलेली आहे. आता आपण मिश्रण छान थंड होत द्यायचं आहे. थोडं थंड झालेलं आहे. आता मी ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहे. आता मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं छान. बघा, मी गाळणी घेतलेली आहे. तुम्ही कपडा पण घेऊ शकता, पण शक्यतो गाळणीच घ्या. गाळणीने छान गाळलं जाईल ते मिश्रण. आता मी ग्राइंड केलेलं आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. आता हे मी गाळून घेणार आहे. गाळणीने छान गाळून घ्यायचं आहे. मिक्सरला मी छान बारीक करून घेतलं होतं ग्राइंड. आता ते पूर्ण गाळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, homemade माझा बनवून तयार आहे. मी त्यामध्ये कच्ची कैरी टाकली होती, तर ती जास्त आंबट असेल तर तुम्ही साखर जास्त टाका आणि कमी आंबट असेल तर साखर कमी टाका. हे आता मी माझा homemade mango माझा बनवून तयार झालेला आहे. आता मी हा फ्रीजरला ठेवणार आहे 10 ते 15 मिनिट, थोडा थंड होऊन द्यायचा. त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकत आहे, 2 टिपके, त्यामुळे टेस्ट छान लागेल. तुम्ही पण ही recipe ट्राय करा आणि लहान मुलांना घरच्या घरी तुम्ही homemade माझा mango माझा बनवून देऊ शकता. अशाच नवनवीन recipe साठी sneha's kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.